चला भाऊ या.
लक्ष्मीच्या हातातली चौरी व्हावी वर खाली, लक्ष्मीच्या हातातली चौ.
शुभप्रभात मित्रांनो, दिवस आहे चौथा आणि आज गौरी आणतील, म्हणजे उद्या पूजायचं आहे, पण आज गौरी आणायला जातील. ॲक्च्युली ह्या इथून उठलो की तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवू, पण तुम्हाला जर बाहेरचा व्ह्यू दाखवायला नेलं ना तर मीच गायब व्हायचो, कारण हे बघा. हा व्ह्यू आहे आता सध्या, म्हणजे वाजले आहेत 9 वाजलेत, पण हा सर्व धुकं पसरलं आहे, काही दिसत नाही आहे, काही खाली उतरलो नाही. असा व्ह्यू दिसतो आमच्या गॅलरीमधून खूप आणि एकदम शांतता आहे हो, मस्त वाटतं गावी. अजून 2 दिवस आहेत, ह्या वर्षी गणपती 6 दिवस आहेत, सो खूप लांब दिवस होतील, पण गणपती दिवस असतात, सो लवकर जातातच. बघूयात आज काय मी तुम्हाला दाखवू शकतो. आणि आमचा पुतण्या स्वराज, स्वराज गुड मॉर्निंग कर. Good morning. Actually आज एक परंपरा आहे जी सूप नेण्याची, अजून झोप पूर्ण झाली नाही आहे, तर सूप नेण्याची परंपरा तुम्हाला दाखवतो. मग तिथून रात्री आपली आरती आहे. सो सर्व सूप घेऊन जात आहे, बघू शकता. आणि ही अशी गावीची अवस्था होते, बाईक अशी तर.
चला भाऊ या, चला बाय बाय. तर अशा पद्धतीने आम्ही आणि माझे वडील, म्हणजे त्यांचा सूपचा परंपरा असते सूप द्यायची, तर ते सूप द्यायला आलेत. तर गाव आहे कुडतुड, त्यांच्या बहिणी राहतात त्या गावी आणि हे असे सूप घेण्याची प्रथा आहे. सो बघूयात काय तुम्हाला अजून देखावा दाखवू शकतो ते. बरोबर बहीण भावांचा सूप घ्यायला बरोबर टायमवर आलेली आहे. नमस्कार मित्रांनो, खूप उशीर झाला आणि इथून कुठून आमच्या गावी जायचं आहे, सो थोडा लेट होईलच आम्हाला. तर ॲक्च्युली माझे मोठे बाबा थोडे दमलेत, सो गाडी येते आमच्या गावावरून. माझे जे भाऊ वगैरे आहेत त्यांनी थोडा लेट केला आहे. सो अजून 2 दिवस आहेत. सो काही एन्जॉय आम्हाला करायची तर आता 2 दिवस करायचे आहे, नंतर पुन्हा परत 1 वर्ष वाट बघायला लागते गणपतीसाठी. आणि कोकणातली माणसं एवढी उत्सुक असतात ना की त्यांना गणपती पुढच्या वर्षी कधी आहे हेही त्यांना समजतं. आणि पुढच्या वर्षी गणपती येत आहेत 27 ऑगस्ट आणि वार येतो बुधवार. सो ही उत्सुकता असते कोकणातल्या माणसाची. निघाले आमचे वडील आणि मोठे बाबा. सो बघूया जेवढं चालायला जमेल तेवढं चालूयात. गाडी येते तोपर्यंत हळूहळू चालूयात. ही असते आपल्या कोकणामध्ये हिरवळ. असा असतो हा आपला नजारा गावचा. काहीच बॅकग्राऊंडची गरज नाही आहे मित्रांनो, काहीच नाही गरज. बघा.
तर मित्रांनो, हा असतो निसर्गरम्य वातावरण आपल्या कोकणामधला. आणि ॲक्च्युली कोकणामध्ये जर आपण येतोय, म्हणजे गावी येतोय, तर आपल्याकडे गाड्या असणं गरजेचं आहे ह्या कारणामुळे. कारण गाड्या नसते तर असं आपल्याला पायी यावं लागतं. तोपर्यंत आपण जर तरुण आहोत तर ठीक आहे, पण थोडा आजारी पेशंट असेल, म्हणजे चालायचा इश्यू असेल, तसे माझे मोठे बाबा आता गेले, तर थोडा इश्यू होतो. सो शक्यतो आपल्या गावी यायचा असेल तर एक गाडी पाहिजे. तर हा जो निसर्गरम्य वातावरण बघायला मजा येते. पण इकडे खरंच इकडे आल्यानंतर ना ही जी ताजी हवा तुम्ही इथे घेऊ शकता. इथे आजारी काय तुम्ही पडू शकत नाही. फ्रेश हवा आहे, क्लायमेट मस्त आहे, डॉक्टरची गरज नाही आहे. आणि म्हणून म्हटलं जातं ना, जे जुनी जाणती जी माणसं आहेत ती फार काळपर्यंत आपली जगतात. पण जी आताची पिढी आहे, म्हणजे माझ्या जनरेशनची जी पिढी आहे, ती ह्या कारणामुळे लवकर काय ना काही त्यांना आजार येतातच. ह्या कारणामुळे पाऊस आलेला आहे.
ऐकगवाहिनि मोहिनि चक्रिणि रागविवर्धिनि ज्ञानमये गुणगणवारिधि लोकहितैषिणि सप्तस्वरवरगाननुते सकलसुरासुरदेव मुनीश्वर मानव वन्दित पादयुते जय जय हे मधुसूदन कामिनि सन्तानलक्ष्मि पालय माम्. जय कमलासनि सद्गतिदायिनि ज्ञानविकासिनि गानमये अनुदिनमर्चित कुङ्कुमधूसरभूषितवासितवाद्यनुते कनकधरास्तुति वैभववन्दित शङ्करदेशिकमान्यपति लक्ष्मि जय पालय माम्. प्रणतसुरेश्वरि भारति भार्गवि शोकविनाशिनि रत्नमये मणिमयभूषित कर्णविभूषण शान्ति समा.
वृतहास्यमुखे नवनिधिदायिनि कलिमलहारिणि काम्यफलप्रदहस्तयुते जय जय हे मधुसूदन कामिनि विद्या लक्ष्मि पालय माम्। धिमि धिमि धिं धिमि धिं धिमि धिं।